Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सामाजिक कार्यकर्ते रमेश पाटील यांचा धैर्यशील माने यांना बिनशर्त पाठिंबा. इचलकरंजी येथील सामाजिक कार्यकर्ते रमेश पाटील यांनी इचलकरंजी शहरातील जिव्हाळ्याचा पाणी व वस्त्रोद्योग प्रश्नासह विविध प्रश्न सोडवण्यासाठी इचलकरंजीतील स्थानिक रहिवासी व सामाजिक कार्यकर्ता या नात्याने महिलांच्या पाठिंब्यामुळे आपण हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरणार होते. पाण्याचा प्रश्न सुटावा यासाठी त्यांनी आंदोलन व शासन दरबारी पाठपुरावा केला आहे. पण आज मंगळवार सोळा एप्रिल रोजी खासदार धैर्यशील माने यांनी रमेश पाटील यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी रमेश पाटील व त्यांच्या कुटुंबियांनी खासदार धैर्यशील माने यांचे शाल, श्रीफळ व बुके देऊन स्वागत केले. यावेळी रमेश पाटील व भागातील महिला नागरिक यांनी इचलकरंजी शहरातील जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न व यंत्रमाग उद्योगासह विविध प्रलंबित सर्व प्रश्न मार्गी लावण्यासंदर्भात खासदार धैर्यशील माने यांच्याशी चर्चा केली. यावेळी खासदार धैर्यशील माने यांनी भविष्यात गत हे सर्व प्रश्न मार्गी लावण्यात येतील अशी ग्वाही दिली. त्यानंतर रमेश पाटील यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची केलेली घोषणा मागे घेत खासदार धैर्यशील माने यांना बिनशर्त पाठिंबा देत धैर्यशील माने यांना उच्चांकी मतांनी निवडून देऊ असा निर्धार व्यक्त केला. यावेळी रमेश पाटील यांचे कुटुंबीय व भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज रमेश पाटलांच्या इथे त्यांनी निमंत्रित केलं आणि खऱ्या अर्थानं लोकनेते खासदार मानेसाहेबांच्यापासून, माने वहिनींच्यापासून माझ्यापर्यंत अतिशय ताकदीनं आणि हिमतीनं आमच्या कुटुंबाबरोबर राहणारे एक खंदे कार्यकर्ते रमेश पाटील, आज त्यांनी पाणी प्रश्नावर अनेक वेळा या ठिकाणी आंदोलनं केली. इचलकरंजीला पाणी मिळावं ही त्यांची मनापासूनची भावना आहे आणि तशीच भावना माझी आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांची आहे. भविष्य काळामध्ये योग्य पद्धतीनं या ठिकाणी इचलकरंजीला पाणी पुरवठा होईल याच्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रपणे काम करू.
मी रमेश पाटील, हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून मी अर्ज भरणार होतो, तरी धैर्यशील दादा यांनी घरी येऊन आम्हाला असे सांगितले, पाणी प्रश्न असू देत, यंत्रमाग प्रश्न असू देत आणि विकासाचं कुठलंही काम असू देत, दादाने अभिवचन देऊन आम्हाला सांगितले. त्यामुळं भविष्यात दादा हे सगळेच प्रश्न मिटवतील. त्यामुळे आम्ही दादांना बिनशर्त इचलकरंजीच्या प्रश्नासाठी व पाण्याच्याच प्रश्नासाठी आम्ही त्यांना ब- पाठिंबा देत आहे आणि त्यांना भरघोस मताने निवडून द्यायचा आम्ही निर्धार केलेला आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.